नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapnil patil आजच्या ब्लॉगमध्ये घेऊन आलो shelar स्टुडिओ आयोजित जलरंगातील चित्र प्रात्यक्षिक, चित्रकार नंदकुमार पोतदार यांचे. तर नंदुदादा मी त्यांना म्हणतो. तर नंदुदादांनी पहिल्यांदा एक थंबनेल करून घेतले. त्या वर्कशॉपची सुरुवात झाली. गेस्ट येत होते, रसिक मंडळी येत होते. ते आल्यानंतर shelar सरांनी सर्वांचे स्वागत केले आणि नंदुदादांची, आमच्या नंदू पोतदार यांची ओळख करून सर्वांना दिली. त्यानंतर दादांनी डेमॉन्स्ट्रेशनला सुरुवात केली. तर पहिल्यांदा वॉटर कलर पेपर पेस्ट करून ठेवलाच होता. त्यांनी एक पेन्सिल जे काही थंबनेल केले होते, पेन्सिल आणि कलर थंबनेली, तर त्यामधून एक चित्र निवडलं, एक रेफरन्स निवडला. हे मेमरी चित्र करत होते कारण बाहेर पाऊस सुरू आहे. तर ह्याचनुसार आम्ही दर रविवारी shelar सर आणि मी असं ठरवलं की एक आपलेच मित्रमंडळी असतील, काही चित्रकार मंडळी आहेत, विद्यार्थी आहेत आम्ही सरांचे जे काही, तर त्यांचे डेमॉन्स्ट्रेशन प्रात्यक्षिक दर रविवारी ठेवायचं. आउटडोअर आपण पावसाळ्यात करत नाही 3-4 महिने, तर त्याचनुसार आपण स्टुडिओत काम करू आणि सगळ्यांना भेटीगाठी होतील, बरेच मंडळी आमचे मित्रमंडळी भेटू शकतात, गप्पा मारू शकतो चित्रकार. ह्या हेतून आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता. तर त्याचा पहिलाच रविवारी नंदुदांचं हे डेमॉन्स्ट्रेशन, नंदुदांनी खूप छान ड्रॉइंग केलं आणि ते पेंटिंग छान पद्धतीनं स्टेप बाय स्टेप लेअरनं ते भरत गेलेत. त्यांची एक पद्धत वेगळीच आहे. नंदुदादा कुठेही कुठल्याही कॉलेजमध्ये शिकलेले नाहीत, त्यांचं शिक्षण 10वी आहे, पण बऱ्याच जुन्या चित्रकारांच्याकडं त्यांनी जाऊन त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि शिकण्याच्या आतुरतेनं बरेच ते फिरले आहेत. आउटडोअर स्पॉटवरती खूप काम केले त्यांनी आणि त्यातून त्यांनी जे काही हातोटी मिळवलेली आहे, हातात काम मिळवलेलं आहे, तर त्याचं हे प्रात्यक्षिक आज होतं. आणि बऱ्याच वेळा मी नंदुदा काम करत असताना पाहिलेलं आहे, पण आज एक डेमॉन्स्ट्रेशनच्या येणं दृष्टिकोनातून पाहणं हे मलाही जरासं एक वेगळा अनुभव होता माझ्यासाठी. तर बरेच मित्रमंडळी होते, नंदुदांचं काम सुरू होतं. त्यानंतर आम्ही एक चहा ब्रेक घेतला आणि त्यानंतर परत सुरुवात केली कामाची. तर नंदुदादांनी खूप छान पहिलं चित्र केलं आणि एक सही मारली आणि फायनली सर्वांनी टाळ्या वाजवून नंदुदादांचे कौतुक केले. त्यानंतर पेंटिंगचे फोटोशूट चालू झालं. हे नंदुदादांनी केलेलं वन अप साईजचं Landscape तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कळवा. थोडा वेळ आमच्या गप्पा झाल्या आणि त्यानंतर दुसरं चित्र करायचं असं नंदुदादांना आम्ही आग्रह धरला. त्यानंतर छोटं 1/4 साईजचं नंदुदादांनी गुलमोहराचं चित्र करायचं असं ठरवून त्यांनी काम सुरू केलं. तर ही पेंटिंग थोड्याच वेळानं एक अर्ध्या एक तासात नंदुदादांनी कंप्लीट केलं आणि ते पेंटिंग मी जवळून परत बघत होतो आणि मजा आली. दोन चित्र नंदुदादांनी खूप उत्तम पद्धतीनं त्यांच्या स्टाईलमध्ये ते काम केलं. तर ही दोन्ही चित्र तुम्हाला कशी वाटलीत नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. भेटू पुढच्या.